नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असणार. उद्या होणाऱ्या जोगवाडी मोरगाव बारामती मैदानमध्ये पैरे कोणाचे कोणासोबत मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 4 ते 5 पैरे सांगणार आहे. सर्वात शेवटी वृत्समो एकादशम हिंदकेसरी bakasurचा पैरा सांगणार आहे. तसेच लाईव्ह प्रक्षेपण म्हणजे आज जे लॉट्स निघणार आहेत ते लॉट्स किती वाजता, आतापर्यंत किती नोंद झालेली आहे हे आपण सर्वच जाणून घेऊया या व्हिडिओमार्फत. तर भावांनो, उद्या जे मैदान आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे अहिल्यादेवी केसरी 2025 पर्व पहिले. मित्रांनो, उद्या वार बुधवार दिनांक 23 जुलै रोजी ठिकाण जोगवाडी मोरगाव वेस, जोगवाडी तालुका बारामती जिल्हा पुणे येथे. येथे बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 81, तृतीय 61, चतुर्थ 41 अशी बक्षीस असली तरी पण बरेच आपल्याला टॉपची नंदी इथे दिसणार आहेत. आणि या मैदानाचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाईव्ह प्रक्षेपण. मागच्या मैदानात बरेच अडथळे आले होते लाईव्हच्या प्रक्षेपणला, पण ह्यावेळी देखील लाईव्ह तेच असणार आहे, STC live. पण उद्या नक्कीच चांगलं लाईव्ह असणार आहे, कारण की त्याच्यामध्ये दुरुस्ती केलेली आहे. आयोजकांनी मुलाखतीमध्ये मगाशी सांगितलं आहे STC live चांगल्या प्रकारे उद्या असणार आहे. तर असो, आता अजून अपडेट देतो की लॉट्स कधी लाईव्ह लॉट्स जे निघतील. तर भावांनो, आज रात्री 10 वाजता लाईव्हच्या माध्यमातून लॉट्स निघणार आहेत, STC लाईव्हवरच असणार आहे अशी माहिती मिळाली. पण रात्री 10 वाजता गट पुकारणार आहेत, आपल्याला गट समजतील. आणि आतापर्यंत नोंद किती, तर भावांनो 100 ते 150 गाड्यांची नोंद झालेली आहे, कमीच झालेली आहे. आतापर्यंत 100 ते 150 गाड्यांची फक्त नोंद झालेली आहे. रात्रीपर्यंत हा आकडा मला असं वाटतं 250, 300, 400पर्यंत जाऊ शकतो, पण सध्या तरी 100-150 नोंद झालेली आहे. चला आता महत्त्वाचा मुद्दा, पैरे कोणाच्या कोणासोबत. तुम्हाला दोन तर पैरे फिक्सच माहिती आहेत, ते पुन्हा एकदा मी रिपीट सांगतो. 2022-23 जो काल गाजवला, ज्या बैलगाडा जोडीने काल गाजवला, अशी सप्त हिंदकेसरी जोडी म्हणजे सुंदर बॉस आणि भारत. सुंदर बॉस आणि भारत ही जोडी सर्वांची फेवरेट. ज्या जोडीने महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्राला वेड लावलं तीच ही जोडी आपल्याला उद्या मौजे मोरगाव मैदानात पलताना दिसेल, सुंदर आणि भारत. आणि अजून एक टॉपचा पैरा सर्वांनाच माहिती आहे, कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडिवली कल्याण यांचा जो मथुर आहे, मथुर आणि लाडू. मुंबईमध्ये ही जोडी टॉपलाच पळतोय, बिंजोडला हीच ती जोडी मथुर आणि लाडू आपल्याला उद्या 100% पलताना दिसेल मौजे मोरगाव मैदानामध्ये. अजून एक टॉपचीच जोडी मी अंदाजे सांगतोय, ती म्हणजे विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा मिलिंद पाटील खोचगाव यांचा भुंगा आणि विठ्ठल नानांचा तसेच अजय शेठ कलेडोन जाधव यांचा तेजा. ही घरचीच गाडी पळणार आहे. तेजा आणि भुंगा एक माझा वैयक्तिक अंदाज आहे. अजून एक टॉपचा पैरा सांगतो, सासवडचा बादलचा 100% फिक्सच पैरा आहे. सासवडचा बादल आणि कुमठेचा लाडू, जो की आता प्रसिद्धी झोतात आहे, टॉपमध्येच पळतो, हाच तो लाडू आणि सासवडचा बादल ही जोडी 100% पळताना दिसेल. सासवडचा बादल तर फॉर्ममध्येच आहे आणि लाडू देखील आत्ता फॉर्ममध्येच आहे. कुमठेचा लाडू आणि सासवडचा बादल ही जोडी उद्या 100% फिक्स आहे.
आणि आता bakasur चा पैरा कोणासोबत? bakasur चे पैरे नवीन असले की आपल्याला लवकर समजत नाही, कारण नवीन पैरा असला की कोणालाच कळत नाही, कुठल्याही यूट्यूबरला कळत नाही. फक्त मैदानात जातो तेव्हाच हा पायरा कळत असतो. तर असाच हा नवीन पायरा मी तुम्हाला अंदाजित सांगतोय कुठला पायरा आहे. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार bakasur चा पायरा असू शकतो बुलढाणाचा रुद्राशेठ, बुलढाणाचा रुद्राशेठ किंवा वडकीचा बैजा. हे दोघांची नावं माझ्या समोर येतात सध्या. बुलढाणाचा रुद्राशेठ हा कुठला आहे? तर आत्ताच जे मोरगाव मैदान झालं, मागचं मैदान, मोरगाव मैदानामध्ये 5 नंबरचा मानकरी झालेला हाच तो रुद्रा. तुम्ही फायनल काढू शकताय मागच्या मोरगाव मैदानाची. त्यामध्ये 5वा क्रमांकाचा मानकरी झाला होता तो रुद्रा, म्हणजे बुलढाणाचा रुद्रा शेठ म्हणून संबोधला जातो. जर रुद्रा शेठ नसला तर वडकीचा बैजा ही जोडी bakasur सोबत असण्याची शक्यता आहे. म्हणजे दोघांपैकी एक पायरा असण्याची शक्यता आहे. मला अजून कन्फर्म माहिती नाही, कारण की जर पायरा हा जर चुकला तर नवीनच पायरा असणार आहे असं मला वाटते. पण सध्या दोन नाव आहेत ते तुम्हाला मी सांगितले, बुलढाणाचा रुद्राशेठ किंवा वडकीचा बैजा. बेस्ट ऑफ लक सर्वांना उद्या मोरगाव मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.